Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालयामधील अ, शिपाई पदासाठी किंवा हमाल पदासाठी एक ऑगस्ट ते पाच ऑगस्टपर्यंत तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये अर्ज केलेला आहे त्या जिल्हा त्या जिल्ह्यातील जिल्हा न्यायालयामध्ये जाऊन तुम्हाला अ, म्हणजे ऑनलाईन तुम्ही केलेला ऑनलाईन अर्ज आणि हॉल तिकीट सबमिट करायचं आहे आणि अ, तिथून अ, म्हणजे त्यांना ते दाखवायचं आहे आणि हॉल तिकीट परत तिथनं आणायचं आहे. म्हणजे त्याच्या आधारेच तुम्हाला अ, स्वच्छता व चापल्यता चाचणीसाठी ते बोलावणार आहेत. परंतु खूप विद्यार्थ्यांकडे अ, त्यांनी केलेला ऑनलाईन अर्ज आणि हॉल तिकीट नव्हता. त्यासाठी आता त्यांनी काय केलेलं आहे, तर तो ऑनलाईन अर्ज आणि हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक सुरू केलेली आहे. तर ते कसं डाउनलोड करायचं ते आपण पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला G K E book T C S I B P S pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरती अर्ज डाउनलोड करण्याची लिंक असं दिलेलं आहे. मग ही जी ब्ल्यू लिंक आहे त्याच्यावर टच केलं की एक नवीन विंडो ओपन होईल पहा. ती विंडो ओपन झाली की अशा पद्धतीनं हायकोर्ट ऑफ बॉम्बे आणि खाली मग तुम्हाला माहिती भरायची आहे की रजिस्ट्रेशन नंबर किंवा लॉग इन I D किंवा नोंदणी क्रमांक किंवा लॉग इन I D इथं टाकायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड टाका. हा जो कॅपचा दिसत आहे तो या ठिकाणी टाका आणि लॉग इनवर क्लिक करा आणि मग पुढची प्रोसेस लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कळून जाईल आणि तुम्ही तुमचं ऑनलाईन अर्ज आणि हॉल तिकीट दोन्ही या पद्धतीने इथून डाउनलोड करू शकता. तर ज्या आणि लवकर करून घ्या, कारण लिंक परत कधी बंद होऊ शकते. त्यामुळं लवकर लवकर ही हॉल तिकीट आणि तुम्ही केलेला अर्ज डाउनलोड करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.